Everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आज आहे संडे <laughs> आणि संडे म्हटलं की आमचं खूप बिझी असतो, बिझीच असतो.
संडे. <laughs>
त्याच्यानंतर मग आमचे कामं स्टार्ट होतात फर्स्ट हाफ नंतर. तर येस, आता आम्ही जातोय बाहेर because काल एक मोठी ट्रॅजेडी आमच्यासोबत झाली आणि हे पहिल्यांदाच झालं असं की जियानाची जी बॅग होती, जी आम्ही जियानाच्या पाठीमागे तुम्ही बघितली असेल, जी सिल्वर कलरची बॅग होती, ती कसबा हिलमध्येच राहून गेली. Because ह्या लेकरांच्या हातात ती बॅग होती, माझ्या हातात काही होती नाही, त्याच्यामुळे कशी ती मिसप्लेस झाली कळलंच नाही. मग रात्री 12 वाजता त्यांना परत कॉल केला. जेव्हा आम्ही मिडवेपर्यंत आलो तेव्हा लक्षात आलं की तिची बॅग नाही आहे, because Ziana रडत होती, तिला भूक लागली होती, त्याच्यात तिची खिचडी होती.
खिचडी होती, त्यामुळे खूप रडली जियाना.
मग
रिटर्न यायच्या वेळेस अराउंड हाफ आवर ती रडली. त्यानंतर ती झोपी गेली, पण घरी आल्यानंतर तिने दूध पिलं आणि ती परत झोपली परत.
म्हणजे ते गोंधळच झाला, because मला सवय आहे नेहमी एक मी टिफिन तिच्यासाठी कॅरी करते सोबत.
हां,
ती जेव्हाही रडली की माझ्यासाठी टिफिन रेडी असतो. आणि काल ते फर्स्ट टाइम झालं अख्ख्या 2 वर्षात की ती बॅग मिसप्लेस होऊन गेली, म्हणजे तिथेच राहून गेली. त्याच्यामुळे तो टिफिन त्याच्यामध्ये होता आणि जियाना खूप रडली.
कारण ती जी आहे तिला आम्ही एक नवीन सवय लावत आहे की तिची बॅग तिला कॅरी करायची होती आणि तो आमचा कालचा पहिला दिवस होता.
हां, दिवस होता.
तर आम्ही पण विसरलो, जियाना पण विसरली, पण यापुढे आम्ही नाही विसरू.
<laughs> नाही, विसरली नाही.
<laughs>
काय झालं ना प्रणव, ती बॅग विकाच्या हातात होती. मला असं वाटलं हे लेकरं खेळत आहे आणि कोणाच्या तरी हातात असेल, पण ते कोणाच्याच लक्षात नाही आलं.
ओके, बॅग आली आपल्या गाडीमध्ये. हां,
त्यात कोणाचीच चुकी नव्हती, कोणाच्याच लक्षात नाही आलं, माझ्याच लक्षात नाही आलं, तर ते बाकीच्यांना काय म्हणणार आहे, मम्माच्याच लक्षात नाही आलं तर.
राईट.
तर म्हणून मग रात्री 12ला त्यांना कॉल केला, त्यांनी शोधली ती बॅग, दुसऱ्यांच्या टेबलवर होती. तिथे पण एक छोटे छोटे बेबीज होते, ते खेळत होते ती बॅग. तर ती बॅग फायनली भेटलेली आहे. तर आम्ही परत आता इथून कसबा हिल्सला चाललो आहे, बॅग घेऊन येऊ आणि एक लॉंग ड्राईव्ह होऊन जाईल आणि एक नवीन प्लेसवर जाऊ.
त्यानंतर लॉंग ड्राईव्ह होऊन जाईल, फॉलोड बाय डिनर. कारण इतक्या दूर जात आहे आणि फक्त जाऊन येणं परवडणार नाही, तर तिथलं एखादं रेस्टॉरंट आम्ही एक्सप्लोअर नक्की करून येऊ.
हां,
ते कुठलं राहील हे तुम्हाला पुढे माहिती.
तर चला.
बॉटल नाही घेतली ना दीपाली तू?
कोणासोबत बोलत आहे ग? कोणासोबत बोलत आहे? हा, फोन दाखव, तुझा फोन दाखव मला. हा तुझा फोन आहे, रिमोटचा, एसीचा रिमोट तुझा फोन आहे. हा किती बाबा, काय असं नाही बोलायचं, असं बडबड नाही करायची.
खेळत आहे.
खेळत होती का तू?
आणि ही बॅग तू नाही पकडायची, तुझी बॅग तू घ्यायची आता हातात. बापरे जियाना, किती मोठं झालं रे बाबू,
फोनवर बोलायला लागली.
बघ ना.
एसीचा रिमोट तिचा फोन आहे. अशी फिरत राहते घरात घरी.
तिचा जो खेळायचा रिमोट आहे ना, त्याच्यावर तिने सू केली, तो भिजला पाण्यात, तर तिने तो वाळायला टाकलाय बाहेर नेऊन.
ओके.
आणि आता हा बेटा, हे वर्किंग आहेत आपले सगळे रिमोट्स, त्यांनी नाही खेळायचं. आणि जियानाचा लुक बघा, काही वेगळं डिफरंट केलं. तर हा जो शर्ट आम्ही घेतलेला आहे हा बॉईज सेक्शन मधनं पिक केलेला आहे, because एक्झॅक्टली
मला आवडतं तिला बॉईज कपडे घाल. आणि दीपालीलाही म्हणतो यार तसे कपडे घालत जा थोडे वेगळ्या स्टाईल मध्ये, पण दीपाली ठीक आहे, बट ट्राय कर एखादा नाही का माझ्या चॉईसचं छान दिसशील.
मला नाही आवडत. म्हणजे असे असे कपडे घाल म्हणतो तुम्हाला, लूज लूज. हो बेटा हो. म्हणजे मी बोलू आता, मी बोलते.
चला तरी आहे बासुंदी जी दीपालीने बनवली आई बाबांसाठी, तर मी घेऊन जात आहे, म्हणजे आम्ही घेऊन जातोय, खालूनच ड्रॉप करून देऊ लिफ्टमध्ये. हा दीपाली, तेवढा वेळ वाचेल, कारण काल झियाना आणि आम्ही एक मोठी ट्रॅजेडी केली.
हो वेळ वाचेल.
<laughs>
पण जियाना झाली ना तेव्हापासून असं वाटतं ना आपण किती बिझी झालो असं वाटते, म्हणजे स्वतःसाठी वेळच नाहीये.
हा खूप जास्त
सॅटर्डे संडे तर असे जातात भुर्र
<laughs>
येतात कसे जातात कसे काहीच कळत नाही.
झालं. उद्या Monday, back to work.
Back to work,
सकाळी उठा, परत जिम, स्वयंपाक, <laughs> ऑफिस, व्लॉग एडिटिंग, भरपूर काही गोष्टी.
घरचे काम आणि तेच बरोबर.
आणि झियाना वेगळी,
तर तेवढ्याने बरं आहे की आठवड्यातून 2 दिवस ती आईबाबांकडे जाते ना, माझे भरपूर कामं होऊन जातात.
तर हा थोडं रिलॅक्स.
माहिती माहिती नाही, अदरवाईज मी एवढं नसतं मॅनेज झालं प्रणव, माहिती आहे, म्हणजे वर्कआउट आणि व्लॉगिंग, घरचे कामं, जियानाला बघणं, एवढं नसतं झालं.
हा नसतं झालं मॅनेज बस. आणि ते पण एक बेटर आहे की माझं 2च दिवस वर्किंग आहे ऑफिसमधनं.
हा तो तर चेरी ऑन केक आहे.
<laughs> तर
आणि मला ना आता सवय झाली आहे तुझ्या त्याची.
रुटीनची म्हणजे नेक्स्ट रिमोट कंपनीच बघावी लागेल का?
हा की म्हणजे ऑब्व्हियसली आता राहून म्हणजे ते तू घरी नाही राहत ना प्रणव.
<laughs> नाही नाही, मला पण असं कसं म्हणजे 2 दिवस बरं वाटते, ठीक आहे, बट असं पूर्ण वीक ऑफिसमध्ये डिफिकल्ट आहे बाबा आता.
हा Because जेव्हापासून आमचं लग्न फिक्स झालं तेव्हापासून प्रणवचं वर्क फ्रॉम होमच सुरू आहे. तर असं सवयच नाही की प्रणव कधी ऑफिसला जातोय आणि डिरेक्टली 5-6 वाजता येतोय, ती सवय नाही आहे.
येस.
आणि तू घरी नाही राहिला की खूप असं वेगळं वाटते मला, शांत शांत.
<laughs> चला तर सनसेट झाला जस्ट. <laughs> आणि बघू आता आम्ही कुठे जातो, नेक्स्ट डेस्टिनेशन आमचं काय राहील ते पुढे तुम्हाला माहीत पडेलच. चला, चांगला म्हणजे कालचाही दिवस चांगला होता आणि आजचाही ओव्हरऑल आतापर्यंत छान गेला, आता पुढे पण छानच जाईल.
हा हा पण नेक्स्ट वीक तर कम्प्लीट पॅक आहे.
हा.
तर ते कावर आहे सगळं तुम्हाला कमिंग व्लॉग्समध्ये कळेलच. भरपूर असे कार्यक्रम आणि भरपूर सगळ्या गोष्टी लाईन अप आहे. हा, तिचं एक आधी काय काय
बोला. तू फोनवर कोणासोबत बोलत होती सांगितलं नाही?
आबाशी, आबा बोलली ना ती, आबा आबा आबाशी बोलत होती.
आबा का? बर.
सकाळी उठली आणि मला म्हणते आबाला फोन लाव. मी म्हंटल नाही, आबा झोपले. मग मला म्हणते विवीला फोन लाव. मी म्हंटल अगं विवी आपल्या आजीकडे गेली.
ओके.
मग म्हणते आजीला फोन लाव, छाया आजीला.
<laughs>
हा, छाया आजी म्हण बरं. विहिका, आता तिला विहिका बोलायचं, विवी नाही, विहिका म्हण, विहिका.
तुला येतं ना नाव म्हणता येतं ना तुला? हा.
ही विहिका बोलायला शिकली पण अजूनपर्यंत जियाना बोलायला नाही शिकली.
जियाना म्हण, जियाना, जियाना बोल, जियाना. <laughs>
तसंही जियानाचं नाव सगळेच लोक चुकीचंच घेतात.
राईट. हा बेटा, हा. <laughs> आता
आलं हसायला आलं.
आला आला. छान जोक होता जियाना. <laughs>
येस, तर प्रणव गेलेला आहे आईबाबांचा टिफिन लिफ्टमध्ये ठेवायला. आणि जियाना बघा मी घेऊ. बस बस तू बस. कुठे कुठे चालू, कुठे कुठे जायचंय? हा, सगळं कळतं आईबाबांचं घर, गल्ली पण ती आली ना तर तिला लगेच कळतं की आबांचं घर आलं आणि जायचंय. ओय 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 ना,
जियाना काय म्हणत आहे बघ, काय म्हणत आहे बघ.
जीभ काढता येते का तुला? टंग काढता येते?
दाखव तुझी टंग कुठे,
कुठे टंग दाखव. हे बघ माझी,
तुझी दाखव आता.
तुझी दाखव.
<laughs> हा, हाय फाय देऊन दे, हाय फाय देऊन दे. हा, Very good.
हाय बाय.
चला तर आम्ही आलेलो आहे आता फ्युएल स्टेशनला पेट्रोल भरायला.
फिरायला चालली?
कुठे चालली सांग?
फिरायला चालली? हम्म? बोलत नाही का ग तू?
22 महिन्याचीच आहे म्हणा मी. ती तिच्या लँग्वेज मध्ये बोलते आता.
अच्छा अच्छा, कार्टून लँग्वेज.
हा,
चल ये माझ्यासोबत इथे ये, चल ना.
जाते का? हा?
तू चल म्हणते तिला.
<laughs> खेळायला घेऊन जाते ना.
इथे गार्डन आहे, आपण जाऊ खेळायला. चलते? हम्म.
याला म्हणतात फ्युएल स्टेशन, पेट्रोल पंप. जसं तू जेवण करते, पाणी पिते, तर तुझ्या ह्या टँक मध्ये जाते, तर गाडीला पण लागते काहीतरी, बरं? तर आपण त्यासाठी पेट्रोल भरत असतो गाडीमध्ये, कळलं ना?
कळलं की आता ना खूप छान गोष्टी ऑब्झर्व करते पण है ना, गुड ऑब्झर्वर शी is.
हा हा, ऑब्झर्व.
आणि आता डॅडी काय करते जियाना? डॅडी आता पेमेंट करतोय.
तर दीपाली जात आहे झियानाची बॅग घ्यायला. चला तर, आणि झियाना इथे गेली आहे झोपी. तर दीपाली बॅग घेऊन येईल, मग आम्ही बघू कुठे जायचं डिनरला. ते डेस्टिनेशन अजून डिसाईड नाही झालेलं आहे. तर जिथे कुठे जाऊ आम्ही नक्की तुमच्यासोबत या गोष्टी सगळ्या शेअर करू. बॅग भेटणं खूप महत्त्वाचं होतं. सामान होतं पण त्याच्यासोबत ती बॅग खरंच खूप छान होती, मला ती आवडलेली होती. तर येस, फायनली ती भेटलेली आहे. आता दीपाली घ्यायला गेलेलीच आहे, तर बघू. आणि फायनली बॅगही भेटलेली आहे.
बापरे, तुला माहितीये याच्यामध्ये खिचडी होती ना, त्यांनी ती खिचडी फेकली आणि डब्बा धुवून ठेवलेला आहे.
हां, धुवून ठेवलेलं आहे. Thank you Kasba Hills for this lovely service, की तुम्ही आमची बॅग ठेवली प्रॉपरली आणि आतमधले त्याच्यामध्ये अन्न होतं ते सुद्धा त्यांनी धुवून ठेवलेलं आहे डबा.
बापरे, ते सुद्धा काढून आणि डब्बा धुवून ठेवला.
Thank you so much. तर ही बॅग जियानाची.
पण मी त्यांना तेच बोलली, मी म्हटलं हे तुमचं हॉटेल होतं ना, म्हटलं ते ते मिळाली तरी, अदरवाईज दुसऱ्या हॉटेलमध्ये जर गेली असती ना बॅग तर भेटली पण नसती. म्हणून एक जे आपण म्हणतो चांगलं ठिकाण, एक ब्रँड ठिकाण, असं असं कामात येतं.
चांगल्या ठिकाणी असं सर्व्हिस ओरिएंटेड असतात ते, तर त्यामुळे तुम्हाला प्रॉपरली सगळ्या गोष्टी.
हा, प्रॉपर सर्व्हिस देतात.
चला, thank you once again. चला तर इथनं 15 मिनिट टोटल डिस्टन्स दाखवते. आम्ही जात आहे राणादा ढाबा. चला, खूप दिवसानंतर जात आहे.
बाबा,
आपला दुसरी वेळ आहे.
5 वर्षापूर्वी गेलो होतो आपण पूर्ण फॅमिली बरोबर आणि तेव्हा खरंच खूप छान टेस्ट होती.
5 वर्षापूर्वी गेलो होतो.
आपण तेव्हा दोघंही बोललो होतो की आपण दोघं जण जाऊ <laughs> कधीतरी.
जाऊ. चला तर 5 वर्षानंतर तो योग आला जाण्याचा, की खरंच एक छान लॉंग ड्राईव्ह, लॉंग जर्नी आणि भरपूर काही गोष्टी आम्ही केल्या. हां दीपाली,
<laughs> आपल्याला फक्त चान्स पाहिजे असतो बोलण्यासाठी.
वेळ नाही हा जियाना झोपून गेलेली आहे, तर आम्हाला भरपूर वेळ मिळाला, भरपूर गोष्टी बोललो.
हा,
आता मला थोडं बरं वाटत आहे.
एवढ्या दिवसापासून पायलप झालं होतं ना,
हा,
असं वाटतं. पण म्हणजे आपल्या दोघांचं तसंच आहे, बोललं नाही की कसं तरीच वाटतंय.
बोललं नाही तर कसं तरी.
आम्हाला गाणे बिणे काही ऐकायचं असं एवढं काही नादच नाहीये.
येस,
गाडीत बसलो की आम्ही गाणेच बंद करतो आणि दोघंही एकत्र असं कंटिन्यू बोलत राहतो.
बोलत राहतो. आमचे गाणे बघा, काहीच आवाज नसेल येत तुम्हाला, तर ऑलमोस्ट बंदच असतात आमचे गाणे. मला गाणे इतके आवडत नाही, दीपालीला थोडे आवडतात.
नाही, आता सवय झाली ना तुझ्यासोबत राहून.
आता सवय. <laughs> तर असं असतं, एकामेकांच्या सवयी एकामेकांना अडॉप्ट केल्या तर असा ऍडव्हान्टेज राहतो.
आधी तर हा थोडं काही वेगळं खाऊया, पण आपण नेहमी नेहमी तेच खातो.
ठीक आहे ना, बघू आज मेनू प्रॉपरली अनालाइज करू आणि मग एक्झिक्यूट करू करेक्टली.
म्हणजे तुला चिकन हा आणि मग
ठीक आहे.
जाऊ.
हे नाही आहे, हे नाही आहे ना, चल ना.
अच्छा अच्छा अच्छा.
वाव जियाना. चला तर भरपूर वर्षानंतर आम्ही इथे पोहोचलेलो आहे. Let's see taste कशी आहे. चला तर अशी वाईब आहे इथली छान.
बस ना, बस ना. तुला जायचं ना, आपण ऑर्डर करू मग जाऊ.
जियाना जेवण करावं लागतं अगोदर.
तू काल पण तसंच केलं ना जियाना.
जा एकटे खेळून ये, जा
जा तू, तू जाते,
जा.
परत येशील ना, परत यायचं इकडे तर आणि खाली बघून.
पडलं तर म्हणायचं नाही, ओके? स्वतःच बघायचं सगळं.
जवळ नाही
जियानाचं चालू आहे इथे कांदा,
हो.
onion.
ते संपलं बाळा, ते संपलं. आता येणार आहे परत, परत ऑर्डर केलाय.
By the way, are looking beautiful in white.
Thank you. <laughs> म्हणजे मसाला पापडच ऑर्डर केला तर तो एवढा टेस्टी होता, खाऊन झाला.
झाला आमचा संपलाय.
हा, कुठे म्हणजे आपण बाहेर ठिकाणी जातो तर मसाला पापड सुद्धा एवढा टेस्टी नाही राहत, इथे खरंच टेस्ट.
छान होता एकदम फ्रेश प्रॉपर.
आणि हॉटेल बघा हाऊसफुल आहे, पूर्ण भरलेलं आहे. इथे सगळ्यात मेन म्हणजे क्राऊड खूप चांगला असतो. ना भाजी
चला तर आम्ही ऑर्डर केलेला आहे चिकन ढाबा चिकन, तंदुरी रोटी आणि जियानासाठी बॉइल्ड एग.
ढाबा चिकन. बापरे, पीस तर खूपच मोठे आहेत.
अजून तीन सांगून देऊ का त्यांना तंदुरी रोटी?
हा
जियाना छोटूसा फाउंटेन, इकडे लाईट आहे.
हा, वाव. हळू हळू चल.
चला बाय बाय.
जायचं? चल बाय. चल बाबू, चला या.
या येईल तो घरी आपल्या. चल,
चल चल, आपल्या घरी आहे ऑलरेडी, चल. काय बाबा, ए चल ना बाळा.
तो नाही करत बाय.
तो बाय कसा करेल ग तुला?
असे गवतावर खेळले का तू? इंग्लिश ग्रास म्हणता त्याला.
नाही नाही नाही.
आमच्या गार्डन मध्ये होते दीपाली कोराडीला.
सुंदर त्या झाडांचा स्मेल बघ.
हो हो हो.
जरा मामाकडे येते.